म्हसवड येथे महाराजस्व अभियानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद, शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण. राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या आदेशानुसार म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विजय धट यांच्या नेतृत्वाखाली दिनांक चार ऑक्टोबर रोजी महाराजस्व अभियान अंतर्गत म्हसवड येथील अप्पर तहसील कार्यालयात पीएम किसान योजनेचा कॅम्प घेण्यात आला. म्हसवड नगरपालिकेचे माननीय नगराध्यक्ष विजय धट व विजय सिन्हाभाऊ यांच्या संकल्पनेतून आज सिद्धनाथ नगरी म्हसवड इथं महाराजस्व अभियान महसूल विभाग सातारा यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात पार पडलं. या उपक्रमामुळे शेतकरी बांधवांना व नागरिकांना शासनाच्या विविध महसूल सुविधा एकाच छताखाली उपलब्ध झाल्या. कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय नगराध्यक्ष विजय धट यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विजय सिन्हाभाऊ, अधिकराव पाटील मित्रपरिवार म्हसवड, दलित पॅंथर संघटनेचे अध्यक्ष प्रमोदजी लोखंडे तसेच परिसरातील सर्व शेतकरी व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर अभियानास म्हसवड व परिसरातील शेतकरी व नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. शेकडो लाभार्थ्यांनी महसूल विभागाच्या विविध सेवांचा लाभ घेतला. यामुळे शेतकरी बांधवांमध्ये अतिशय समाधान आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. नगराध्यक्ष विजय धट यांनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचं व कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक कौतुक करून त्यांचे आभार मानले. आरोग्य विभागाच्या डॉक्टर मोहन कोडलकर यांच्या माध्यमातून नागरिकांना आरोग्य सेवा व प्राथमिक तपासणी सेवा देण्यात आल्या, ज्यांचा अनेक रुग्णांनी लाभ घेतला. या महाराजस्व अभियानामुळे म्हसवड परिसरातील नागरिकांना शासनाच्या विविध विभागाच्या सेवा थेट ठिकाणी उपलब्ध झाल्या.
या ठिकाणी आपण आज पी एम किसान योजनेचा कॅम्प घेत असताना माझ्याकडे भाऊ बऱ्याच तक्रारी येत होत्या की पी एम किसान योजनेचे पैसे बंद झालेत, कोणाला चालूच झालेले नाहीत, काही जणांना एकच हप्ता आला आणि परत पैसे आलेले नाहीत. तर काल त्या संदर्भात मी भाऊंकडे गेलो होतो, भाऊंशी जयाभाऊंशी चर्चा झाली मंत्री महोदयाशी आणि त्यांनी तहसीलदारांना आदेश दिले की म्हसवडमध्ये कॅम्प घेऊन तिथल्या सगळ्या तक्रारीचं निवारण केलं पाहिजे. त्या पद्धतीनं आज या ठिकाणी कॅम्प होतोय आणि काल चार वाजता ठरलं आणि आत्ता आपण बघतोय बऱ्यापैकी शेतकरी पण इथं आलेले आहेत. अजून ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही त्या शेतकऱ्यांना तुम्हीच ज्यांना ज्यांना इथं आलेल्या शेतकऱ्यांनी त्या लोकांना माहिती देऊन ज्यांचे पैसे बंद झालेले आहेत किंवा ज्यांना पैसे मिळालेलेच नाहीत त्या लोकांना माहिती देऊन या पी एम किसान योजनेचा लाभ त्या लोकांना मिळावा, म्हसवड क्षेत्रातील आणि म्हसवडच्या पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा यासाठी आपले मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊंनी हा कॅम्प या ठिकाणी लावण्यास सांगितलेला आहे.
अभियान या म्हसवड नगरीमध्ये पार पाडलं जात आहे. आदरणीय मंत्री महोदय जयाभाऊ यांच्या मार्गदर्शनातून आणि <clears throat> या म्हसवड नगरीमध्ये असणारे आजी माजी नगराध्यक्ष आदरणीय विजयभाऊ, आमचे बंडूभाऊ तसेच सर्व ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या सहकार्यातून हे महाराजस्व अभियान यामध्ये ई पीक पाणी, आरोग्यविषयक ज्या काही आपल्या समस्या आहेत ते आपल्या आरोग्याच्या सर्व समस्या तिथं ज्यांना ज्यांना कोणाला काय अडचणी आहेत त्या सर्व तिथं दूर होतील. तुमच्या ज्या काही जमिनीबाबत समस्या आहेत, इतर हक्कातली नावं मूळ हक्कात घेणे, सात बारा सदरी नोंद नसणे, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या इथं भाऊंच्या माध्यमातून सोडवण्याचा खूप मोठा प्रयत्न होतोय. आणि आज आम्हाला सर्वांना इथं उपस्थित उपस्थिती आम्ही दर्शवली, आम्हाला बोलवल्याबद्दल आज मी आदरणीय नगराध्यक्ष साहेब बंडूभाऊ तसेच विजयभाऊ सर्वांचं मी मनापासून आणि महसूल विभागाचं मनापासून मी धन्यवाद मानतो. आणि हा कॅम्प सर्वोत्कृष्ट कॅम्प होणार आणि अशाच पद्धतीनं संपूर्ण काम भाऊंच्या माध्यमातून इथं सर्व काम पूर्ण होणार आणि त्याबद्दल काही शंकाच राहणार नाही. आज सर्वात मोठा सर्व जनतेचा आपल्याला शेतकऱ्यांचा आपल्याला ह्या म्हसवड नगरीमध्ये प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व रुग्णांची ज्या काही समस्या आहेत, त्या ज्या काही अडचणी आहेत त्या वारंवार बंडूभाऊकडे घेऊन येतात आणि त्यांचंही आज प्रश्न सगळं पूर्णपणे सॉल्व्ह होतात. शेतकरी संदर्भात काही प्रश्न असतात ते आमच्या विजयभाऊंकडे पण येतात, त्यांनी सर्वांचा प्रश्न सॉल्व्ह करत आतापर्यंत सर्व म्हसवड नगरीच्या प्रत्येक प्रत्येक लाभार्थ्यांना त्यांनी आज या प्रवाहामध्ये आणले आणि शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त विकास होण्यासाठी आपल्या मंत्री महोदयांमार्फत आपल्या या म्हसवड नगरीमध्ये हा कॅम्प एकदम अतिशय उत्साह पद्धतीनं आणि कार्यसंपन्न पद्धतीने पूर्ण होतोय, त्याबद्दल सर्वांचे आभार.
प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.